नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल.
दिले बा कोण पोराचा त्याला या बांधायला लागला.
काय लावले?
घबराट येतो.
तू नाही घाबरस ना?
नाही.
दादा, तू रील्स मध्ये बसतो ना? रील्स मध्ये बसतो. कसं सांग, कसं वाटलं? एकदम कडा. तर कसं झपाळा बसला भाई.
तू खाके हो गया.
मेरा नाही हुआ रे. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. सो व्लॉग येऊन भरपूर उशीर झाला. आपण लास्ट टाईम फिरायला गेलेलो तेव्हा व्लॉग होतो, त्याच्यानंतर मात्र व्लॉग बनवलाच नाही कारण आपला पॉडकास्ट सुरू आहे. सो आज खूप दिवसांनी व्लॉग बनवतो आणि तुम्ही बघू शकता ज्या प्रकारे मी ड्रेसिंग केलेली आहे. आपला व्लॉग कशासाठी असणार आहे, तर आज आहे Dahi handi स्पेशल व्लॉग. तर आता 10:30 वाजलेले आहेत, 9:30चा टायमिंग दिलेला दर्शन दादे ग्रुपवरती. तर बरेच जण आले असतील, बरेच जण आले नसतील. सो पहिले आपण जाऊया आपल्या जरीमरी मातेच्या मंदिरावरती आणि तिथून मेन आपला सगळा आजचा प्रवास सुरू होणार आहे. पण बघा, चांगला ब्लॉग शूट करेन मी, तरी प्रयत्न करेन, कारण मी मेन शिडीमध्ये आहे. सो बघूया आता ब्लॉग कसं होईल. तुम्ही कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, प्लीज स्किप करू नका, कारण हा Dahi handi स्पेशल ब्लॉग आहे. ते आमची गावातले हंडी आहे. किती वर्ष आहे प्रवीण?
11वा.
आम्ही गद्दार आहेत, आम्ही गावात असून येत नाही. काय बोलशील भाई, पोरं वगैरे कधी आल्यात?
आता झाले पोरं, आता थोडे बाकी द्यायचे पोरं, येतील असते असते.
हा, कितीचा ट्राय आहे यावर्षी?
6चा.
6 लागलेत प्रॅक्टिसला, लागलेत बरोबर?
5 लागले, 6 लावणार आता आणि निघणार.
100%.
100%.
वा, भरपूर शुभेच्छा तुला.
Thank you.
Gavdevi मातेचा आशीर्वाद असू दे. 6 लकी लावा.
नेहमी आहेच, आईचा आशीर्वाद पुढे जाणार.
काल पण एक अंडी फोडली ना, आज एक अंडी फोडून निघणार आहे बोलतो.
हां. हां, बघू, कल्याणला जाऊ पहिल्यांदा, डोंबिवली.
कुठे कुठे जाणार आहेत? वेस्टला जाणार आहेत, डोंबिवलीला पण.
हां हां, मग उल्हासनगर, अंबरनाथ.
बाबा तुमचीच मेहनत. चालेल चालेल, चला भाई, लावा 6 लावा 100%. बघू शकता भाई, आमचा तिघा आता वन मॅन शो नाश्ता करायला आल्यात. मुक्या भाई, बांध्या भाई ना सख्या भाई. भाई या वर्षी कुठलेही कोण कोण किसका बोल रहे? <laughs>
हे कामात धंदे नाही, हे बायलेच असतील बेचोत आणि रील पण रील बघतात.
हा एक नंबर बोलला भाई, जबरदस्त. पोरा तयार आहेत भाऊ. काय आहे?
आता ओढणी घ्यायला झाल्या.
आला वर्ण नाही का भेटला अजून? मेन शिडीचा मॅनेजर आहे. आणि भाई मॅनेजर काय बोलतो भाऊस, किती धावाचा आज?
घे कोणला एक तू चर तर राज सर, राज आहे ना, राजला चारला चारी जण
चार आहेत ना?
बाय
चार अंड्या द्या.
चार अंड्या.
डोक्याला काय लावले सांग,
हे त्या दिले बा कोण पोराचा त्याला या बांधायला लागला.
काय लावले? जोरा बोल ना.
पीसला आले मोराचा.
कसला पीस भाऊ? कारू ग.
नाही.
याने कुठं टाइमपास करायला नाही. बँकेत जायचं दिवस आहे का? पैसा लय आहे ना. अरे यांच्याजवळ, तेजाच्या जवळ पैसा लय आहे ना, तो पैसा खपत नाही म्हणून त्यांनी बँकेत जमा करून ठेवले. चेक 12 लाखाचा, 12 लाखाचा चेक बँकेत टाकून, 12 लाखाचा चेक बँकेत टाकून आल्यावर आता निघत आहे आपल्याला हंडीवर. पोरा जमा आहे तिथं. सो चला जाऊया आता. ए सर, दादा दादा दादा, तू रील्स वर असतो ना?
अरे सॉरी, कुठे चाललाय?
दादा, तू रील्स मध्ये बसतो ना?
रील्स मध्ये बसतो.
हा, म्हणजे
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई आज.
रील्स मध्ये असतो ना ते, रील्स वगैरे बनवतो ना दादा तू?
अरे नाही नाही, रील्स मध्ये मी नाही तो.
युगुला वरती नको ना, का घाबरतो तो?
हा, तो घाबड्या आहे युगू.
काय युगू, काय कोण घाबरतो तो?
हा.
तू नाही घाबरस?
नाही.
तू वरती चढशील ना?
हा.
किती धरला होता आपण?
आता असे.
ते घाबरायला घ्यायचा काय?
हा, घाबड्याच येतो.
तू नाही घाबरस ना?
नाही.
बिंदास वरती चढशील ना? कसा उभा राहायचा वरती चढल्यावर?
हा, बिंदा. इथे मंदिर.
मंदिरात जायचं आता? चल मग. आपल्या दिसत बी नाही बघ ना आले आवरा कालोखान. गावदेवी माते की. पोरा अगं दिसते आता. प्रॅक्टिसला पोरा आली नाही जमल भेंडी पण थंडी दिवशी बघा वन साइड पब्लिक. 1,500 पोरं आलं ना आज. बाबा बाबा, 1,500 पोरं आहे, 1,500 पोरं आहेत आज. तर लावायचे आज
लावू झोपून आठ.
झोपून आज ना उभ्या किती?
उभ्या 9.
नाही नाही, आज चांगले लावू तर
10 लावतीन झोपून.
साधा काम नाही.
13 पण लावू आम्ही तुमच्यासाठी.
मोरया. अय अय, पप्पाला मारू का?
हे बघ तिथे ऐकर ऐकर ऐकर.
पप्पाला मारू का?
या तेव्हा नाना काय बोलतो?
पप्पाला मारू तुमचे?
नाही सांग नाही.
हो.
क्यों हिला डाला ना?
जरी मारी माते की, गावदेवी माते की. कोणची पोरं सांग पहिले, कोणची पोरस तू? तू कोणची पोरस? तू पोर कोणची आहेस? बंद्याला घाबरतो वाटत. तू कोणची पोरस? या जीव कोण आहे? डॅनी.
चला चला चला, वा वा वा. ए, ढकल ढकल कर उभा कर भाऊ, उभा कर.
जरीमारी माते की. आई जायला ट्रॉफ्या बघ, त्याच्या हरक्यात रट्टे आणल्या. जरीमारी माते की. शाबास गोरपुरी निघू दे आज. बढिया. आता निघलोय. आमचं 705 एकदम कडक लागलंय, एकदम कडक. त्या जरीमारी मातेच्या आशीर्वादाने 7 तर 100% लावायचेच आहेत. पण आता सचिन पोटेच्या इथे बघूया कितीचा प्रयत्न असेल. तर आपण निघलेलो आहे, बघू शकता आमची पब्लिक सगळी मागे आहे. आमचा खांब बघा, खांब राजू दादा. तर आता आम्ही निघता रस्त्याला आहोत, तर बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत, कुठं स्किप करू नका. आणि Dahi Handi स्पेशल ब्लॉग आहे गाईज, तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, कुठला गोविंदा पथक आहे आपला, अष्टविनायक मित्रमंडळ गोविंदा पथक, गणेशवाडी कल्याण पूर्व. काय जबरदस्त संकल्पना आहे मित्रांनो. Stop abuse of power, kill the rapist. बरोबर आहे, अगदी जे रेप करतात त्यांच्यासाठी, त्या नराधमांसाठी खूप काय आहेच नाही कायदा कानून, त्यांना काही शिक्षा होतच नाही. पण मी खरंच भाई तुमचा आभार व्यक्त करेन, जबरदस्त कन्सेप्ट आहे तुमची, खूप चांगला बॅनर वगैरे त्याही छापलाय, एक नंबर जबरदस्त.
बक्षीस देण्यात येत आहे. बाळासाहेब सांगळे यांच्या हस्ते या पथकाला बक्षीस देण्यात येत आहे.
आपल्या नावाची नोंदणी करायची आहे.
नव्याने जे मंडळ आलेले आहे त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला नावाची नोंद करायची, पण मंडळाचा फक्त एकच पदाधिकारी तिथे नाव नोंदणी करण्यासाठी जाईल. कृपया त्या स्टेजजवळ गर्दी करू नये.
आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे सचिन दादा पोटे मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
जोरदार टाळ्या.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे आहे.
तिसगाव गोविंद पथक.
काय भाई काय
आपण कल्याण पूर्वची लिटरसी चांगली आहे. हा.
काय
मारायला शिकवली काय माहिती, पकडायला शिकवली काय माहिती.
तिसगाव गोविंदा पथक आपल्या मनोहर असतील.
गेले काय इकडे आमच्या गोविंदा पथक.
एक नंबर. कसं सात कसं लागलं? कडा. जेवण बिवण चालू आहे भाई. वन साइड बघा किती जेवला रे, 5 एक भाकऱ्या खाल्या असतील मांगरुलच्या मामाने.
जाम पाच भाकरी, पाच वेळा पाणी.
पहिला छोटा बच्चा खाना खाने का इधर कसं जेवायला बसला भाई.
तू खाके हो गया.
मेरा नहीं हुआ रे, भूक लगा है साला इधर.
पहिला नंबर तुझा होता.
माझा काय सांगशील क मस्त का?
मार लात मार, लात मार, लात.
आता जेवण बिवण झालं मस्तपैकी आणि आता निघतो आम्ही. येशू किती लावायचं तर आता 8 तर 7 कडक लावल्यान. सो आता 8चा प्रयत्न आहे. आता निघलोय, जेवण बिवण झालंय पोरांचा मस्त, कारण खूप मजा येणार आहे. आणि आतापर्यंत तर खूप धमाल केली आहे. आणि असं म्हणजे बोलायला गेलो तर एकच दिवस असतो आमच्यासाठी जिथं आम्ही मजा करतो. मला आज 2-3 ऑर्डर होत्या, पण नाही इच्छाच झाली नाही माझी कुठं ऑर्डर घ्यायची, कारण एकच दिवस हंडीची मजा आहे, पोरांबरोबर फिरणं आहे, हे ते हे परत परत नाही, वर्षातनं एकदाच आहे सण आपला, त्याच्यामुळे मी आलो.
क्या बात आहे, अत्यंत सुंदर. घाई करू नका, घाई करू नका, आरामशीर आरामशीर. सुंदर सुंदर सुंदर. घ्या गोविंदाला, घ्या हळूहळू खाली.
थांब ना, प्रतिनिधी खाली गेला इकडनं राजा. अरे प्रतिनिधी खाली पाठवला ते लोक आहेत. नाव सांग. जय हनुमान मित्र म्हणजे हा तुमचा चान्स आहे. चल खाली.
तुझ्या हरका ना भावा, रडत नाही मी, समजलं का?
भाई आता पण दाखवलं अख्खा हात सोडले, हात सोडले,
वन साइड. काय दाखव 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 दाखव.
हात सोडले. आता काढू नाही शकत.
भाई माझ्या डोल्यावर लागले ना असं डेंजर.
आता पण दाखवू शकतो आता आख तरी तिसऱ्या उतरतात.
नाही किती लावायचं आता इथं?
हे आता लावलेले बाळगोपाळवाले या इकडे.
फक्त घालून टाकायचं.
सूर्या रुपेश सॉलिड वाजवलं. उद्या रात्री पक्का तुमचं काम.
कितवा नंबर भेटले आपल्याला इथं?
आज मी घेणार आज दुसरा.
कितवा नंबर भेटले? केपीच्या हंडीच्या इथे आम्हाला दुसरा नंबर भेटलेला आहे. तर आम्हाला दुसरा नंबर भेटलेला आहे.
घेऊ का?
काय बोलतो यश गायकवाड, प्रसिद्ध रील स्टार.
काय बोलतो
मित्रांनो, खूप याच्या रील्स व्हायरल होत असतात.
हे बा, ट्रॉफी मी नेणार आहो का घरा?
या घरात ट्रॉफी नेणार आहो म्हणजे.
तू कशाला आले?
भांडा करायची असतील तर बोल सरळ.
नाही हो, भांडणं करायचे करायचे.
करायची भांडण.
हा.
ठीक आहे, चल.
चला, हे जे मित्रमंडळ आहे, पटकन या, आपलं पारितोषिक घेऊन जा. तुमचा एक प्रतिनिधी वरती पाठवा. 1 2 3 4 5 6 थर.
फील होतं, अंडी भेटली मानाची, एकदम मस्त.
बरं वाटतं. मानाची अंडी भेटली म्हणून चांगला वाटला जरा, जीवन मनानं या वाटला.
मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, कारण इतकी चांगली आणि मानाची अंडी कल्याणमध्ये ठेवली. पण मी एकच सांगेन, मार्केटमध्ये किती पण शेंगदाणे आले तरी बदामाची किंमत कधी कमी होणार नाही. जरी बरी माते की.
आमचा गणपत भाई बटणवडी छातीवरी 50 तोला गल्यामध्ये. आमचं गणपत भाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये. आमचं गणपत भाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये.
नाव साऱ्या जिल्ह्यामध्ये आमचं गणपतभाईचं नाव साऱ्या जिल्ह्यामध्ये.
आमचं गणपतदादाचं नाव गाजतंय साऱ्या जिल्ह्यामध्ये. आमचं गणपतदादाचं नाव गाजतंय साऱ्या जिल्ह्यामध्ये.
यांचा पण कशावरी थांबला पायानं ताकद सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार सोनियाचा हार गो.
तसेच सन्माननीय माननीय श्री सर जयश्री सानप या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
एक सुंदर असं प्रोत्साहन दिलं आपल्या मुंबई पोलिसांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
लाजवाब, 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 लाजवाब. थोडीशी साईडला घे. हा. या, या, पुढे या, पुढे या, पुढे या. लाजवाब, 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 लाजवाब. आवाज, आवाज आहे, आवाज आहे, जोरात. आवाज आहे, आवाज आहे. जोरात, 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 रेषा, रेषा. आजच्या दिवशी जाता. ऐका कोणी बादशाह, बादशाह एकच.
ओ शेठ, पहिले गावकी नंतर तुमची भावकी.
सो अशा प्रकारे यावर्षी पण आम्ही थाटामाटाने, त्या जल्लोषाने, त्या जोशाने कडक थर लावले सगळीकडे. आणि यावर्षी आम्हाला अपेक्षा म्हणजे जवळपास म्हणजे पूर्ण शून्य होती. आम्ही अपेक्षा सोडून दिलेली यावर्षी की कुठे म्हणजे आपल्याला 2-4, दरवर्षी आम्ही 2-2 4-4 हंडा फोडायचो. तर यावर्षी आम्ही विचार केलेला फक्त एकच हंडी फोडू आणि म्हणजे आमच्या मनात ध्यानात पण काय नव्हतं. पण यावर्षी 3 बक्षिसं भेटली, म्हणजे आपली महेशदादा असतील किंवा त्यांची हंडी पण आपल्याला भेटली आणि शिवसेनेची हंडी जी आपली इथे चक्कीनाक्याला असते ती आपल्याला भेटली. दुसरी BJPची हंडी आपल्याला भेटली, अर्थातच संजयदादा मोरे यांची पण हंडी आपल्याला भेटली आणि कुणालदादा पाटील यांच्या इथे पण आपण दुसरा नंबर मिळवला. आणि त्यामुळे एक म्हणजे एक वेगळा आनंद पोरांमध्ये होता. पोरं खूप खुश होती. मोस्टली आम्ही दरवर्षी पूर्ण गावात नाही फिरत, पण यावर्षी जो आनंद होता, ज्या हक्काने थर लावले, आम्ही अख्ख्या गावात फिरलो, तरी मरी मातेचा आशीर्वाद आमच्यावरती नेहमी राहील. आणि असाच जरी मरी मातेला, तिसाई मातेला मी विनंती करतो आणि त्यांच्याजवळ साकडं मागतो खरं तर की हे जरीमरी माऊली, हे तिसाई माऊली, आमच्या सगळ्या हंडीतल्या पोरांवरती कुठल्या प्रकारचं संकट येऊ देऊ नको आणि असेच तुझ्या आशीर्वादाने नेहमीप्रमाणे दरवर्षी असा तुझा आशीर्वाद आमच्यावरती ठेव आणि असेच कडक थर आमचे लागू दे, हीच जरीमरी मातेकडे प्रार्थना करतो. जय तिसाई, जय जरीमरी, जय खामदेव. आणि सर्वांनी ब्लॉग बघितल्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद. Thanks for watching, love you all. भेटूया अशाच एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.